Mahavarta Live स्वागत आहे. खेड तालुक्यातील कोये धामणे रस्त्याची लोकसहभागातून दुरुस्ती, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांचा पुढाकार. खेड तालुक्यातील कोये ते धामणे या दरम्यान रस्त्याला पडलेले मोठमोठे खड्डे मुरमाने भरून रस्त्याची दुरुस्ती लोकसहभागातून या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी केली. कोये ते धामणे हा रस्ता साधारण 3 किलोमीटरचा असून गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही. पावसाळ्याच्या दिवसात रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले आहेत. खड्ड्यांमुळे अनेक वाहनांचे अपघात देखील झालेत, तर दुचाकीस्वार खड्ड्यात पडून जखमी झाले आहेत. त्यामुळे हा रस्ता प्रवासासाठी अतिशय धोकादायक झाला होता. काही अंशी नागरिकांचा प्रवास सुखकर व्हावा या उद्देशाने शरद बुट्टे पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी लोकसहभागातून या रस्त्याची दुरुस्ती केली. यासाठी काही सहकाऱ्यांनी जेसीबी, हायवा ट्रक उपलब्ध करून दिले. खड्डे मुरमाने भरताना दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शरद बुट्टे पाटील यांनी स्वतः हातात फावडे घेऊन खड्ड्यात मुरुम भरला. त्यांचे अनुकरण अन्य उपस्थित कार्यकर्त्यांनी केले. रस्त्यावरील खड्डे मुरुम टाकून भरताना यावेळी भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष रोहित डावरे पाटील, माजी सरपंच शिवाजी डावरे पाटील, भरत रोंधळ, सागर राळे, सुनील डांगले, महादू डांगले, सोमनाथ चोरघे आदी उपस्थित होते.
शिरोली फाटा पाईट आंबोली वांद्रा हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा प्रमुख जिल्हा मार्ग 16 हा रस्ता आहे. या रस्त्याची अवस्था कोयेगावापासून एखाद दुसरा पॅच सोडला तर वांद्र्यापर्यंत अतिशय वाईट आहे. इतके मोठे खड्डे झालेले आहेत की याच्यामध्ये एक ब्रास मटेरियल एका खड्ड्यात बसेल एवढे खड्डे आहेत. कार चालवणं मुश्किल आहे. अनेक लोकांना मणक्याचे आजार वाढलेत. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाचा असल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागानं रेग्युलर याचे खड्डे भरणं गरजेचं आहे, परंतु बांधकाम खात्याचं पूर्णतः या रस्त्याकडे दुर्लक्ष आहे. त्याच पद्धतीनं करंजविरे गडद वांद्रा तो देखील प्रमुख जिल्हा मार्ग 17 आहे. हे दोन्ही रस्ते बांधकाम विभागाचे आहेत. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळेला विनंती केलेली आहे. तात्पुरत्या स्वरूपामध्ये काही भागातले खड्डे त्यांनी भरले, परंतु आता पाऊस उघडलेला आहे. हे प्रचंड मोठे खड्डे बांधकाम विभागाने भरले पाहिजेत, परंतु ते याकडे दुर्लक्ष करतायत. आता हा जो रस्ता आहे कोये धामणे फाटा या ठिकाणच्या मोठ्या खड्ड्यांमध्ये आम्ही मुरुम भरतो आहे. कोये आणि पाईट इथले स्थानिक कार्यकर्ते याच्यात सहभागी झालेत. खरं तर हे बांधकाम खात्याचं काम आहे. जिल्हा परिषदला या रस्त्यावरती निधी टाकता येत नाही, ही आमची अडचण आहे. आणि म्हणून बांधकाम खात्याला माझी विनंती आहे, आम्ही तात्पुरत्या स्वरूपात याची दुरुस्ती करतो आहे, परंतु PMRDA जरी हा रस्ता करणार असेल तर त्याला अजून अवकाश आहे. आरोप प्रत्यारोप आणि पत्रकबाजी आणि पेपर या सगळ्यांमध्ये काही अर्थ नाही. प्रत्यक्षामध्ये प्रॅक्टिकल इथं काम करायला पाहिजे. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की हे दोन्ही प्रमुख जिल्हे मार्ग रस्ते आहेत, याच्यावरचे काही खड्डे मोठे हे पुढच्या काही दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने भरण्याचा आम्ही प्रयत्न लोकसहभागातून करतो आहे. बांधकाम खात्याला थोडा याचा कमीपणा आहे, त्यांनी विचार करायला पाहिजे की आपला हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरती गाडी चालवणं मुश्किल आहे. गुडघ्या एवढे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत आणि त्यामुळं बांधकाम खात्याचे उपअभियंता, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता आणि चीफ इंजिनियर यांना माझी सगळ्या भागाच्या वतीने विनंती आहे की आपल्या रस्त्यावरचे खड्डे आपण तातडीनं भरा. ज्या वेळेला कॉन्क्रीट आपलं काम होईल, डांबरीकरणाचे होतील त्यावेळी होतील, परंतु पुढच्या 15 दिवसामध्ये तातडीनं बांधकाम विभागाने रस्ते भरावेत, नाहीतर मग आम्ही आमच्या पद्धतीनं लोकांना बरोबर घेऊन खड्डे भरायचा प्रयत्न करतोय. पण याचा कुठेतरी कमीपणा किंवा खेद हा बांधकाम खात्याला वाटला पाहिजे आणि याची नोंद घेऊन बांधकाम खात्यानं सगळा रस्ता दुरुस्त करावा अशी मी त्यांना या निमित्तानं विनंती करतो.
कोये ते धामणे फाटा हा अतिशय खराब झालेला रस्ता होता. त्याचे काम बरेच दिवस त्याची डागडुजी न झाल्यामुळे गुडघ्या वाढले खड्डे पडले होते. त्यामुळे छोट्या ज्या गाड्या आहेत त्यांचे अनेक गाड्यांचे चेंबर खालून फुटले. मोठ्या गाड्यासुद्धा त्याच्यात खचून अडकलेल्या होत्या. त्यासाठी त्यांना नाहक खर्च करावा लागला. त्या गाड्या काढण्यासाठी JCB असेल इतर ट्रॅक्टर बिक्टर या ओढण्यासाठी आणावं लागलं. हे काम बांधकाम खात्याचं होतं. त्यांच्याकडे वारंवार तक्रारी करून त्या अधिकाऱ्यांनी काय याच्यावरती दुर्लक्षच केलं. त्यामुळे टू व्हीलरवाले किती या ठिकाणी घसरून पडलेले आहेत. आम्ही त्यांना स्वतः हाताने उचललेले आहे टू व्हीलरवाल्यांना. तर ही बाब आम्ही शरदभाऊ बुट्टे पाटील या गटाचे जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडे मांडली. तर त्यांनी सांगितलं की हे काम शासकीय निधीतून थोडा टाईम लागेल त्याला, पण आपण स्वखर्चातून हे खड्डे भरू. तर त्याच आज त्यांनी मुरम आणि JCB लावून या ठिकाणी मुरम आणून JCB लावून या ठिकाणी ते खड्डे बुजवण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही कोये पंचक्रोशी व पाईट पंचक्रोशीच्या वतीने भाऊंचं मनापासून आभार व्यक्त करतो.